मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे वारे आता वाहू लागले आहेत. जळगाव जिल्ह्यातील सर्वात लक्षवेधी गट तो म्हणजे धरणगाव तालुक्यातील पाळधी. या ठिकाणी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे चिरंजीव प्रताप पाटील खरं तर हे मागील काळात इथले सदस्य होते. मात्र आता पाळधी गट हा महिला राखीव झाला आहे. त्यामुळे आता प्रताप पाटील नेमक्या कोणत्या गटातून लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आपल्यासोबत स्वतः प्रताप पाटील आहेत. भाऊ, पाळधी गट जो आहे आता हा राखीव झालेला आहे, त्यामुळे आपण कुठल्या गटातून लढणार?
अजून तर तसं काही निश्चय नाही आहे. या गटातून महिला राखीव निघाल्यामुळे थोडं अडचणी वाढण्यात असं वाटतं आहे, कारण जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण होतं, कार्यकर्त्यांचा एक उत्साह होता आणि या गटातील ही जागा सर्वसाधारण महिला निघाल्यामुळे आता नामदार महोदय काय निर्णय घेणार तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
एक अशी ही चर्चा आहे की आपण शिरसोली गटातून इच्छुक आहात आणि त्या अनुषंगाने आपले प्रयत्न सुरू आहेत.
कार्यकर्त्यांच्या भावना आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाने पोस्ट फिरवली, पण हा सर्वस्वी निर्णय आदरणीय पालकमंत्री महोदयांना आहे. पालकमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो आम्हाला, मला सगळ्यांना तो मान्य असेल.
निश्चितच आता आपला हा गट महिला राखीव झाल्यामुळे आपल्याच कुटुंबातील महिला सदस्य ज्या आहेत त्या या ठिकाणी रिंगणात उतरणार?
अजून तरी तसं चित्र स्पष्ट नाही आहे, कारण मी पहिलेही आपल्याला सांगितलं की हे सर्वस्वी अधिकार आदरणीय नामदार महोदयांना आहेत आणि नामदार महोदयांनी जो निर्णय घेतला तो निर्णय आम्हाला नक्कीच मान्य असेल.
पण कार्यकर्त्यांचं मत असेल किंवा पालकमंत्र्यांच्या इच्छेनुसार जर आपल्या कुटुंबातील आपल्या पत्नी असतील त्या जर या रिंगणात उतरल्या तर आपलं काय हे असेल?
नक्की पालकमंत्री महोदयांनी सांगितल्यानंतर, कार्यकर्त्यांनी सूचित केल्यानंतर परिवारातील सदस्य आपण महिला म्हणून या ठिकाणी देऊ इच्छितो, पण नामदार महोदयांनी जो निर्णय घेतील आणि त्याच्यानंतरच आपण पुढील पावलं या ठिकाणी जिल्हा परिषद गटात टाकणार.
खरं तर गेल्या काळात जे आहे पाळधी गटामध्ये काही विकास कामांच्या बाबत काय काय धोरणं आपण आखलेले होते आणि काय राहिलेले आहेत जे पुढील काळात आपल्याला पूर्ण करावे वाटतात?
आदरणीय नामदार महोदय पालकमंत्री असल्या कारणाने आणि मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे स्टँडिंग या मोठ्या समितीवर मी सदस्य होतो, त्या विषयांना मी धरून आणि एक विरोधी पक्षात आम्ही जिल्हा परिषदला होतो, तर एक सगळे विषय मांडत असताना आदरणीय नामदार महोदयांजवळ मी नेहमी मागणी करत असायचो की या गटात, माझ्या गटात आपण हे विकास कामं केले पाहिजे. मी निधीची मागणी इकडे करत होतो, सभागृहातही करत होतो. माझ्या गटात एकही गाव नाही की असं स्मशानभूमी झालेले नाही, एक गाव असं नाही की स्मशानभूमीला रस्ता नाही, ग्रामपंचायत कार्यालय नाही असं कोणतं गाव नाही. त्याच्यानंतर जे जे जिल्हा परिषदच्या मार्फत 30 54 50 54 जे रस्ते डांबरीकरण करण्याचे होते ते झाले आणि पूर्ण जिल्हा परिषद गटात आणि पूर्ण मतदारसंघाचं व्याप असल्यामुळे, आदरणीय नामदार महोदय मंत्री असल्यामुळे, तर पूर्ण जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी टोटल 700 किलोमीटर रस्ते दर्जोद्धीकरण केले, जेणेकरून शेताचे रस्ते जास्तीत जास्त डांबरी व्हावे. जळगाव जिल्ह्यात, जळगाव ग्रामीण मतदारसंघात सगळ्यात जास्त शेतरस्ते करणारे पालकमंत्री आदरणीय नामदार महोदय आहेत आणि त्याला जी गरज असते ती जिल्हा परिषद स्टँडिंग सभापती सदस्य आणि जनरल मिटिंगचा ठराव लागतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतरस्ते डांबरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळात माझा फोकस जास्तीत जास्त शेतरस्त्यांना कसं डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण करता येईल याच्याकडे लक्ष आहे.
नक्कीच आता आपला गट जरी अजून निश्चित झालेला नसला तरी ज्या गटातून आपण आता निवडणूक लढवणार आहात त्या गटातील विकासाचा अजेंडा आपला काय असेल?
आता ज्या गटातूनही लढवेल, लोकांच्या ज्या ज्या मागण्या असतील, शाळा खोली असेल किंवा अंगणवाडी असेल, शेतरस्ते असतील किंवा स्मशानभूमी रस्ते असतील, तसेच ग्रामपंचायत बांधकाम कार्यालय असेल, स्मशानभूमी बांधकाम कार्यालय असेल, या सगळे हेड जिल्हा परिषदला येत असतात. म्हणजे महाराष्ट्राचं मंत्रालय जर मुंबई असलं तरी मिनी मंत्रालय हे जळगावचे जिल्हा परिषद आहे आणि या मिनी मंत्रालयातून ग्रामीण भागाशी टच असलेले सगळे विकास कामं याच्यात होत असतात, हेच आपल्याला सांगू इच्छितो. आणि या ज्याही गटात जाईल त्या गटाचा मी नक्कीच विकास करेल आणि या गटाचाही विकास आपण भरपूर झपाट्याने केलेला आहे. आणि नामदार महोदय पालकमंत्री आमदार असल्यामुळे थोडा आम्हाला सपोर्ट त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होतोय निधीसाठी.
खरं तर नवीन गटामध्ये आपल्यासमोर काही आव्हान वाटेल आपल्याला?
कार्यकर्त्यांचा उत्सव जल्लोष आहे. नवीन गटाचं नामदार महोदय सांगतील ती पूर्व दिशा आपल्याला असेल, पण जोपर्यंत सूचना येत नाही आणि माझं फिरणं फक्त जिल्हा परिषद गट म्हणून नाही तर जळगाव ग्रामीण मतदारसंघात प्रत्येक गावागावात, वाड्या पाड्या सगळ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न, सुख असेल दुःख असेल नक्कीच मी जाण्याचा प्रयत्न करत असतो. नामदार महोदयांना महाराष्ट्राचा व्याप असल्यामुळे पूर्ण मतदारसंघाची जबाबदारी म्हणून मी नामदार महोदयांची जी जबाबदारी ती पेलण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. त्याच्यामुळे मतदारसंघातील विकास कामं असतील, विविध जीप गटातील विकास कामं असतील, याची मला चांगल्या प्रकारे जाण आहे.
खरं तर विरोधकांचा विचार केला तर मागील काळात जे आहे पाळधी गटातच रमेश माणिक पाटील आपल्या विरोधात होते. आता मात्र माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचे चिरंजीव विशाल देवकर हे देखील आपल्या विरोधात निवडणूक लढण्याची चर्चा जी आहे ती जोरात आहे. काय वाटतं, जर असे आव्हान आपल्यासमोर आले तर आपण हे आव्हान कसे पेलणार?
हे आव्हान माझ्यासमोर किती आले, माझ्याजवळ कार्यकर्ते आणि परिवार, म्हणजे कार्यकर्ता हा माझा परिवार म्हणून आम्ही नेहमी वागत असतो आणि नामदार महोदयांचा आशीर्वाद या ठिकाणी, मतदारांचा आशीर्वाद आपण या ठिकाणी बघितलं. विधानसभेतही वातावरण आपण बघितलं होतं, मीडियाच्या माध्यमातून असेल, लोकांच्या माध्यमातून असेल की बुवा वातावरण कसंही असलं पण नामदार महोदयांनी 59,000च्या लीडने या जळगाव ग्रामीण मतदारसंघाने लीडून दिलं आहे. म्हणून लोकांचा न्याय आणि कौल नक्कीच आपल्या बाजूने दिसतोय असं तरी मला वाटतं.
तर निश्चितच हे होते आपल्यासोबत प्रताप पाटील. ज्या पद्धतीने अद्याप जरी आपला गट हा निश्चित झालेला नसला तरी पालकमंत्र्यांच्या निर्णयानंतर पालकमंत्र्यांच्या इच्छेनुसार त्या गटात आपण निवडणूक लढवणार असल्याचे म्हणणे त्यांनी म्हटले आहे. तर एकंदरीतच विकासाच्या अजेंड्यावरच आपण जिल्हा परिषदेत निवडणूक लढणार असल्याचं मत देखील प्रताप पाटील यांनी व्यक्त केलं आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.